हं.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतच्या चेहऱ्यावरची निराशा, नाराजी आणि अपेक्षाभंग अजिबात लपत नव्हता. कारण रोज मीडियाच्या समोर येऊन मोठ्या मोठ्या गप्पा हाणणारे हे थापा सम्राट संजय राऊत जेव्हा काल यांच्या घरगुती कार्यक्रमामध्ये दोन्ही बंधू त्यांचे कुटुंब एकत्र आले, मेजवानीचा आस्वाद घेतला, पण युतीच्या चर्चा करताना मात्र तिथं राऊत कुठंच नव्हते. मातोश्री टू मध्ये एंट्री करावी एवढी सुद्धा पात्रता संजय राऊतची नाहीये का? मातोश्री टूच्या बाहेरच्या पायपुसण्या एवढी तरी लायकी संजय राऊतची आहे का? संजय राऊतची लायकी काय आहे हे आता आम्ही दाखवायची गरज नाहीये, तर दोन्ही ठाकरे बंधूंनीच ती दाखवलेली आहे. कारण संजय राऊत हा फोडणीतला कडीपत्ता आहे. तडका यावा म्हणून फोडणीमध्ये कडीपत्ता टाकला जातो, परंतु डाळ खाण्याच्या आधी सगळ्यात आधी तो कडीपत्ताच बाजूला फेकला जातो. हीच अवस्था संजय राऊतची आहे. त्यामुळं संजय राऊतनी आता तरी भानावरती यावं. राऊत, तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती, अहो तुमची लायकी किती आणि तुम्ही गप्पा किती मोठ्या मोठ्या करता. संजय राऊतची रोजची पत्रकार परिषद म्हणजे चहापेक्षा किटली गरम हाच प्रकार आहे. आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी युतीची चर्चा करत असताना संजय राऊतला बाजूला ठेवून स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे की उबाठा असेल किंवा मनसे असेल, राऊतला ते खिजगणतीत सुद्धा धरत नाहीत. संजय राऊतची लायकी, पात्रता, कुवत किती आहे हे कालच्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या कृतीमधून स्पष्ट झालेलं आहे असं आम्हाला वाटतं.
ताई, मुंबईचा महापौर हा भगव्या रक्ताचा होणार असं संजय राऊत म्हणाले.
होय, मुंबईचा महापौर हा भगव्या रक्ताचाच होईल आणि तो महायुतीचा होईल. पण भगव्याचा आणि राऊताचा काय संबंध? भगव्याचा आणि उबाठाचा काय संबंध? भगवा दहशतवाद या शब्दाचे जनक असणाऱ्या काँग्रेसशी तुम्ही भांडी घासता, तुम्हाला भगव्या रंगावर बोलण्याचा अधिकार आहे? ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी नुकतंच हिंदू दहशतवाद, हिंदू आतंकवादाबद्दल ते बोलले आणि तेव्हा संजय राऊत आणि त्यांचे मालक उबाठा हे कुठल्या बेळामध्ये लपून बसले होते का? तेव्हा त्यांना त्याची चीड नाही आली? मग ज्याला हिंदुत्वाची चाड नाही, ज्याला भगव्याच्या अपमानाची चीड नाही, त्यांना आता भगवा रंग आठवला का? मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या म्हणून? अहो संजय राऊत, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाचा रंग कोणता होता?
विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात तुम्ही कोणत्या रंगाचे झेंडे नाचवले? पाकिस्तानचे हिरवे झेंडे कुणाच्या प्रचारामध्ये नाचले? मुंबई दहशतवादातले आरोपी कुणाच्या प्रचारामध्ये होते? सोयीस्कररित्या रंग बदलायचं राजकारण तुम्ही जरी करत असलात ना तरी जनता ह्या रंगबदलू राजकारणाला ओळखू नये. संजय राऊत आणि उबाठाला बघून ना तो सरडा सुद्धा लाजेल, सरडा सुद्धा म्हणेल की अरे मी सुद्धा एवढा लवकर रंग बदलत नाही की एका निवडणुकीमध्ये एक आणि एका निवडणुकीमध्ये दुसरा. तर ज्यांनी भगव्याशी आणि हिंदुत्वाशी सोडचिठ्ठी घेतलेली आहे त्यांनी फक्त महापालिका निवडणुकीपुरतं हे राजकारण करू नये. मुंबईचा महापौर भगव्या रक्ताचा असेल आणि तो महायुतीचा असेल.
eknath shinde यांची शिवसेना अमित शहा यांची बेनामी कंपनी अशी टीका परत आज संजय राऊत करतात.
अहो, यांनी यांच्या पक्षाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवून टाकली, म्हणून यांना तेच सुचतं. आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणतात ना की हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray हे आपल्या सहकाऱ्यांना आपला सवंगडी समजायचे, पण उबाठा मात्र आपल्या सहकाऱ्यांना आपला घरगडी समजतात. म्हणून त्यांना कंपनी, शेअर, मालक, नोकर अशाच उपमा सुचतात. उबाठा हा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झालेली आहे. माझं कुटुंब माझी जबाबदारी आणि शिवसैनिक मात्र उघड्यावरी, ही त्यांची टॅगलाईन आहे. आणि म्हणूनच शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेनं ह्यांना उघड्यावर आणलंय, ह्यांचं राजकारण उघड्यावरती पाडलंय. कोविडमध्ये ही लोक दारं बंद करून फेसबुक लाईव्ह करत बसले होते, म्हणून जनतेनं आपली दारं बंद केली आणि आज ह्यांना दारोदार फिरावं लागतंय कटोरा घेऊन युतीची भीक मागण्यासाठी, आणि तरी सुद्धा ह्यांचे डोळे उघडत नाहीयेत. त्यामुळं ज्यांचं जनतेच्या दुःखाशी नातं नाही, ज्यांचं जनतेच्या वेदनांशी नातं नाही, ज्यांनी आयुष्यभर फक्त फोटोग्राफी केली आणि ज्यांनी आयुष्यभर फक्त माईक समोर भंकसगिरी केली, त्यांनी ह्या गप्पा मारू नयेत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे जनतेतून, मातीतून, सर्वसामान्यातून पुढे आलेलं नेतृत्व आहे. जनतेची दुःख कशी कमी करावीत, जनतेच्या डोळ्यातले अश्रू कसे पुसावेत, कुठेही संकट आलं मग ते नैसर्गिक असेल, आसमानी असेल, सुलतानी असेल, तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथे कसं धावून जावं याचा आदर्श वस्तुपाठ असणारं नेतृत्व दातृत्व असणारं नेतृत्व, शिवसैनिकांच्यासाठी मनामध्ये मातृत्व असणारं नेतृत्व आणि कार्यकर्त्यांच्या प्रत्येक संकटात, महाराष्ट्राच्या प्रत्येक संकटात, बळीराजाच्या प्रत्येक संकटात खंबीरपणे पाठीशी उभं राहण्याचं पितृत्व असणारं नेतृत्व हे एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांच्यासोबत भक्कमपणानं उभी आहे.
ताई, संजय राऊत म्हणाले की पूरग्रस्तांना केंद्र शासनाने अंबानी व अदानींनी मदत करावी.
म्हणजे हे म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण असं आहे. अहो, केंद्र सरकार मदत करेलच, बाकीचे उद्योगपती असतील ते सगळे मदत करतीलच. शिवसेना, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, आमचे सर्व मंत्री आमदार हे सुद्धा मदत करत आहेत. पण मला प्रश्न विचारायचा आहे, संजय राऊत त्या पत्राचाळीच्या घोटाळ्यामध्ये मराठी माणसांना बेघर करून जे काही पाचशे हजार करोड कमवलेत ना, वाटाणा त्याच्यातले पूरग्रस्तांना. अहो, त्या कोविडच्या काळामध्ये मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन, मेलेल्या लोकांच्या बॉडी बॅग मधले पैसे खाऊन, गोर गरिबांच्या तोंडचा खिचडीचा घास खाऊन, ते काय जम्बो कोविड सेंटरचे घोटाळे करून जो काही पापाचा पैसा कमवला असेल त्याच्यातनं करा ना पूरग्रस्तांना मदत. फक्त ह्यांनी हे करावं, त्यांनी ते करावं. अरे तुम्ही काय करताय? तुमचे नेते काय करतायत? ते गेले की हेच म्हणतायत ना की मी रिकाम्या हाताने आलोय, माझ्या हातात देण्यासाठी काहीच नाही. अरे कधीतरी पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा तरी घेऊन जा आणि मग दुसऱ्याला सल्ले द्या.
ताई, उबाठा आणि मनसेची युती दिलसे आणि दिमागसे असं संजय राऊत आज म्हणाले.
दिल दिमागच्या गोष्टी करणारा संजय राऊत, अहो आधी दोन भावांच्या मनामध्ये विष कुणी कालवलं याही प्रश्नाचं कधीतरी प्रामाणिकपणे उत्तर द्या ना. म्हणतात ना की सांप का जहर दांतों में होता है, लेकिन राऊत का जहर बातों में होता है. मग दोन भावांच्या मध्ये आग लावणारा आस्तीन का साप कोण होता हे महाराष्ट्राला सांगा ना. त्यामुळे ती युती दिलसे असेल, दिमागसे असेल, आम्हाला त्याच्याबद्दल बोलायचं नाहीये. पण संजय राऊत हा बद्दिमाग आणि बदतमीज माणूस आहे, जो रोज शिव्या देतो, जो रोज महिलांच्या बद्दल अदवा तदवा बोलतो, जो माईकच्या समोर अश्लाघ्य अशी भाषा वापरतो. त्यामुळं संजय राऊत सारख्या उथळ बुद्धीच्या माणसाला, उथळ पाण्याला खळखळाट फार अशा पद्धतीनं बडबड करणाऱ्या माणसाला जनता काडीचीही किंमत देणार नाही.